अंबरनाथमध्ये I T आयला येत असताना एका विद्यार्थ्याचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला. तो विद्यार्थी मुरबाडचा असल्याचे समजते. हाच धागा पकडून अंबरनाथ पूर्व महालक्ष्मी परिसरात राहणाऱ्या मुरबाड शहापूर तालुक्यातील लोकांनी एकत्र येऊन एकोणीसशे एक्क्याऐंशी पूर्वी मंडळाची स्थापना केली. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची राहण्याची मोफत सोय व्हावी या उद्देशाने एकोणीसशे एक्क्याऐंशी साली अधिकृत मंडळाची नोंदणी केली होती. परंतु बदलत्या परिस्थितीत कालांतराने मंडळाच्या खोलीची मोठी पडझड झाली. त्या मंडळाची ओळख कायम राहावी या उद्देश हेतूने या वास्तूचे पुनर्निर्माण केले आहे. मंडळाच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेऊन दानशूरांकरवी उभारण्यात आलेल्या मुरबाड शहापूर तालुका सेवा मंडळाचे कार्यालय व हॉलचे शानदार उद्घाटन अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष, भाजप प्रदेश सचिव तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून करण्यात आले. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर मुरबाड शहापूर तालुका सेवा मंडळाच्या माध्यमातून समाजाच्या हक्कासाठी उभारण्यात आलेल्या भवन कार्यालयाचे उद्घाटन झाले. आपलं हक्काचं गाव सोडून या मुंबईसह उपनगरात स्थायिक झालेल्या सर्वांच्या सुखदुःखात समाजाची गरज लागते, एकोप्याने राहायचे असते. एका I T I विद्यार्थ्याच्या अपघाती मृत्यूच्या घटनेतून एक आधार मंडळ संकल्पनेतून विद्यार्थ्यांची राहण्याच्या सोयीकरता जी खोली कार्यालय बांधले होते त्या खोलीचे भव्य कार्यालय आणि हॉलमध्ये रूपांतर झालं. हीच खरी मंडळाच्या एकोप्याची ताकद आहे. समाजाच्या सेवेकरिता ती पुढे अशीच वृद्धिंगत होत जाऊ अशी भावना शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज यांनी व्यक्त केली.
या शुभमुहूर्तावर आपले मुरबाड शहापूर तालुका या समाजाचं कार्यालय या ठिकाणी आज माननीय या शहराचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे maharashtra प्रदेशाचे सचिव सन्माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आपल्या तालुक्यातील सगळीच मंडळी आणि तुम्ही बांधव, बाळूशेठ कडलक यांनी अथक परिश्रमातून या शहरामध्ये, ज्या मला माहिती आहे, फार अगदी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून बाळूशेठला मी बघतो आणि त्याचप्रमाणे आमचे कोरसाहेब, भोईरसाहेब असतील, राऊतसाहेब असतील, आमचे माऊली आहेत, ही सगळी मंडळी वास्तविक आपण आपली हक्काची गावं सोडून ह्या मुंबईसारख्या उपनगरांमध्ये स्थापित झालो आणि स्थापित होताबरोबर एकमेकांची सुखदुःख, समाजाची गरज, बाळूसाहेब बाळूसाहेबांनी बाळाशेठनी सांगितलं की समाज तो कुठला आगरी असू द्या, मराठी असू द्या, कुणबी असू द्या, पण समाजाची गरज वेळोवेळी आपल्याला लागत असते. कारण नगरातरी वसीजे नातरी नागराची बोलीजे, माऊली म्हणतात, जर आपल्याला एखाद्या समूहामध्ये राहत राहायचं असेल तर आपण नागरिक म्हणूनच त्या ठिकाणी राहायचं असते, नाही तर मग हिमालयामध्ये तर साधूसुद्धा असतात.
समाजाच्या अडीअडचणी, समाजाचं सुखदुःख हे आपलं सुखदुःख आहे असं मानून एकोप्याने आपण राहायचं असते. आपली आपण वतनाची गावं, हक्काची गावं सोडली आणि या उपनगरांमध्ये आलो.
आज प्र देशाचा आपल्या प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुरबाड शहापूर मंडळाच्या कार्यालयाचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झाले. मी हे घोषित करतो. मुरबाड शहापूरचा माणूस म्हटलं तर तसा चपळ, मेहनती आणि कर्मयोगी व्यक्तिमत्व असलेली हे दोन्ही तालुक्यातली जी काही मंडळी आहेत. मग आमचे बाळासाहेब कर्लक या मंडळाचे अध्यक्ष असो, कोरसाहेब असो, शांतारामजी घोलप साहेब होते, ते सुद्धा मंत्री होते, पवारसाहेब होते, असे अनेक लोकांनी या महाराष्ट्रावर राज्य केलेलं आहे. तसेच आमचे तात्यासुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, आवर्जून उपस्थित असलेले तारमळे साहेब, व्यापारी महामंडळाचे अध्यक्ष कांजीदल, तसेच हरिभक्त पारायण आणि माजी शिक्षण मंडळ सदस्य सभापती उगले साहेब, गावड साहेब, विश्वजित करंजुले, तसेच आमचे माऊली हेगडे साहेब आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, एखादं मंडळ चालवणं सोपी गोष्ट आहे, परंतु त्याची वैभवत्व निर्माण करणं, त्याची प्रगती करणं हे सर्वांच्या श्रेयाशिवाय होऊ शकत नाही. आता तारमळे साहेबांनी आमची स्तुती केलेलीच आहे की दानशूर म्हणून, मग आता काहीतरी ते आता आमच्या लक्षात आलेलंच आहे. तर या कार्यालयाला जे काय खुर्च्या लागतील ते माझ्याकडनं मिळेल. आणि सर्वात तुम्हाला अभिमानाची गोष्ट, मला बांधकाम क्षेत्रामध्ये आज ज्या मला उंचात उंच शिखरावर नेण्यामध्ये ज्यांनी मला हातभार लावला आणि ज्याचं खरोखर योगदान आहे ते आमचे बाळासाहेब कर्लक. नेहमीच मला त्यांनी खूप मदत केलेली आहे बांधकाम क्षेत्रामध्ये. मी तर सांगतो, एखाद्या सॉलिसिटरला माहीत नसेल रेव्हेन्यू ॲक्ट, महसूल कायदा एखाद्या सॉलिसिटरला किंवा चांगल्या वकिलाला माहिती नाही, पण मी त्यांना विचारत नाही, पण बाळासाहेबांना फोन करतो की बाळासाहेब हे असं कसं काय, हे काय केलं तर काय करता येईल, आणि बाळासाहेब अचूक सल्ला देणार.
कुठेही अडचण येणार नाही असा सल्ला देणार. असा हुशार माणूस. त्याच्यामुळेच मी आज ह्या बांधकाम क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आहे. त्यांचंही वाघाचं सिंहाचं म्हणजे हे आहे, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
या प्रसंगी अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष, भाजप प्रदेश सचिव तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, राष्ट्रवादीचे किसनराव तारमळे, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, रोटरीचे दत्ता घावट, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील, मंडळाचे शिवाजी कोर, भगवान सासे आदी पदाधिकारी, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.